भूमीची पुण्याई इतकी आहे आणि चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामधनं निवडून आलेला लोकप्रतिनिधी म्हणून एक बघण्याचा दृष्टिकोन देखील वेगळा आहे असं मला निश्चित स्वरूपी लक्षात आलं. आणि त्यामुळे राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं प्रामुख्यानं जो निवडणुकीमध्ये आपण मुद्दा घेतला होता तोच कराडच्या एम I D सीचा मुद्दा मी तिथं अभिभाषणाच्या दरम्यान घेतला. त्याचबरोबर कराडच्या झोपडपट्टीचा प्रश्न देखील मी त्या अभिभाषणाच्या दरम्यान घेतला. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की निवडणुकीमध्ये कराडच्या झोपडपट्टीचा सातत्यानं विषय हा आपण उचलून धरला आणि निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकांनी मला सांगितलं होतं की हा प्रश्न सोडवणं कठीण आहे, कारण बरेचसे त्याच्यामध्ये टेक्निकल पॉइंट आहेत, त्याची आपल्याला सोडवणूक केल्याशिवाय तो काही प्रश्न सुटणार नाही. पाटण कॉलनीमधल्या झोपडपट्टीच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की लँड यूज परमिशन ही पार्किंगची आहे आणि आपल्याला तिथं बेघरांसाठी वसाहत अशी जोपर्यंत लँड यूज परमिशन आपण चेंज करत नाही तोपर्यंत तिथं काही होऊ शकत नाही. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना प्रस्ताव सादर केला आणि मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगितलं की साहेब, हे अत्यंत संवेदनाशील विषय आहे, मागच्या पन्नास वर्षापासून लोकवसाहत इथं आहे आणि ह्या लोकांना पक्की राहण्याची घरं नाहीयेत, कुठल्याही परिस्थितीत यांना पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी पहिलं हर्डल जे आहे ते लँड यूज परमिशनचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित त्याच्यावर शेरा दिला की लँड यूज परमिशनच्या बाबतीमध्ये त्वरित प्रस्ताव हा खात्याने सादर करावा आणि त्यामुळं पार्किंगची लँड यूज परमिशन ही बेघरांच्या साठीची वसाहत अशी लँड यूज परमिशन चेंज करण्यासाठीचं काम हे सुरू झालेलं आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅकवर आपण ते काम घेतलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर लँड यूज परमिशन आपली चेंज होईल आणि लँड यूज परमिशन चेंज झाली की माझा प्रयत्न राहणार आहे की माडाला तो प्लॉट आपल्याला सरेंडर करून माडाच्या माध्यमातून त्या प्लॉटचं रिडेव्हलपमेंट करायचं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये तीन कोटी घरं या देशामध्ये झालेले आणि आदरणीय मोदीजींचं सरकार परत सत्तेमध्ये आलं केंद्रात, त्यावेळेला पहिला त्यांचा निर्णय होता की ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी घरं आपण आपल्या देशामध्ये करायची. म्हणजे मागच्या दहा वर्षातली तीन कोटी आणि ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी अशी सहा कोटी घरं या दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण पूर्ण करायची. आणि त्यामुळं माडाला जर का आपण तिथं घरं करायची परवानगी देऊ शकलो तर आपल्याला चांगली घरं ही तिथं बेघरांसाठी करून मिळतील आणि ज्या लोकांना अनेक वर्षापासून ऊन वारा पावसाला सामोरे जावं लागलंय, ज्यांना पक्की राहण्याची घरं नाही, ज्यांच्या मुलाबाळांना शिकायचं असलं तर पुस्तकावर देऊन पाऊस असेल तर त्यांच्या पुस्तकावर पाणी पडतं, अशी परिस्थिती निर्माण होते आणि खूप कठीण परिस्थितीमध्ये ज्यांनी जीवन जगले अशा लोकांना पक्की स्वतःच्या मालकीची राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेमधनं जी घरं मिळतात त्यांच्यापेक्षा चांगली घरं म्हाडाने करून द्यावी अशा पद्धतीचा एक माझा दृष्टिकोन होता. आणि त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली आहे की कराड शहर, कराड ग्रामीण, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एकही व्यक्ती हा बिनघराचा असणं उपयोगी नाही. आणि त्यामुळे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या शंभर टक्के झोपडपट्ट्यांचं निर्मूलन करायचा माझा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये राहणार. मलकापूरमध्ये काही झोपडपट्ट्या असतील त्याचं निर्मूलन झालं पाहिजे. गावामध्ये सुद्धा काही जर का अशी बेघरांची वसाहत असेल तर त्यांना सुद्धा पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर का एखाद्या ठिकाणी आपल्याला कॉलनी करता आली, एखाद्या ठिकाणी थोडी जास्ती जमीन मिळाली, गायरान जमीन मिळाली आणि तिथं जर का मोठी वसाहत करता आली तर इतर ठिकाणचे लोक सुद्धा तिथं येऊन राहू शकतील. मी कराड शहराचा आढावा घेतला आणि मला प्रशासनाने असं सांगितलं की पाटण कॉलनीचा परिसर, स्टेडियमचा परिसर, मलकापूरचा आपला जो परिसर आहे जिथं कोलाटी समाज आहे, अशा पद्धतीचे तिथं लोक राहतात की अनेक वर्षापासून ते ज्या जमिनीवर राहतात त्या जमिनीची मालकी कराड नगरपालिकेची होती आणि त्यामुळे त्यांना पक्की राहण्याची घरं मिळण्याचा मिळण्याची शक्यताच नव्हती, कारण जमिनीवरच तुमची मालकी नसेल तर जी प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यामधनं तुम्हाला घर मंजूर घरकुल मंजूर होत नाही. आणि त्यामुळं कराड नगरपालिकेने ज्या लोकांचं पुनर्वसन मलकापूरमध्ये केलं होतं त्या लोकांची जमीन ही नगरपालिकेच्या नावावर होती, त्यामुळे कराड नगरपालिकेने आता ती जमीन सरेंडर केलेली आहे. आता मलकापूरचा सातबारा तिथे निघतोय आणि आता त्या लोकांची पक्की राहण्याची घरं होऊ शकतात. मग कराडमध्ये अनेक ठिकाणी असे एरिया आहेत की जिथं झोपडपट्ट्या आहेत आणि साधारण सोळाशे फ्लॅट बांधावे लागतील जेणेकरून कराड आणि मलकापूरच्या शंभर टक्के लोकांचं पुनर्वसन होऊ शकेल. आणि माझा हा प्रयत्न राहणार आहे की दिवस आणि रात्र एक करून सगळ्या सोळाशे लोकांची लोकवसाहत ही पक्क्या राहण्याच्या घरांमध्ये झाली पाहिजे आणि चांगले फ्लॅट त्यांना मिळाले पाहिजे. म्हणजे बऱ्याच लोकांनी सजेशन दिले, पाटण कॉलनीमध्ये पण मला लोकांनी सजेशन दिले, लोक म्हटले की वॉशरूम तुम्ही वेगळी करा आणि त्यानंतर एका घरामध्ये दोन लोक असतील तर एकाच वेळेला त्यांना वॉशरूम वापरता यावी अशी तुम्ही त्याची डिझाईन करा. त्यामुळं माझा प्रयत्न राहणार आहे की लँड यूज परमिशन चेंज झाली की म्हाडाच्या अधिकाऱ्यांबरोबर देखील बैठक घ्यायची आणि त्यांना सुद्धा जे डिझाईन असेल स्टँडर्ड डिझाईन त्याच्यामध्ये परमिसेबल आहे तेवढे चेंजेस त्या स्टँडर्ड डिझाईनमध्ये आपल्याला कसे करता येतील याच्यासाठीचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि माझं स्वप्न आहे की चव्हाण साहेबांच्या नगरीमध्ये एकही माणूस स्वतःच्या घराशिवाय राहू नये. त्यामुळे शंभर टक्के झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याच्या बाबतीमधला आपला प्रयत्न राहणार आहे आणि दिमाखदार पद्धतीने झालं पाहिजे, असं कुठेही कॉम्प्रोमाइज न होता चांगलं झालं पाहिजे. म्हणजे एखादी हाय क्लास सोसायटी आहे का हे पुनर्वसन केलेली इमारत आहे, इतक्या चांगल्या प्रतीच्या इमारती कशा करता येईल ह्याच्यासाठी आपण निश्चित स्वरूपी प्रयत्नशील राहणार आहे. त्याबरोबर कराडच्या एम I D सीचा प्रश्न अनेक दिवसापासून आपण घेतोय. कराडच्या एम I D C मध्ये जे एक्झिस्टिंग उद्योजक आहेत, आत्ता ज्यांनी उद्योगधंदे उभे केलेत त्यांची मी एक बैठक घेणार आहे आणि मीडियाच्या माझ्या बांधवांना देखील मी त्यावेळेस निमंत्रित करणार आहे की त्यांच्या अडचणी काय आहेत. आपण नवीन एखादी गोष्ट करायला जातो त्यावेळेला जुन्या आपल्या एम I D सीची काय अवस्था आहे याचं पण अवलोकन करणं गरजेचं आहे. आपण थेट नवीन mini M I D C करू किंवा नवीन उद्योग आणू, नवीन येणारा उद्योजक हा पहिल्यांदा विचारणार आहे की जुने उद्योग कसे चाललेत ते बघा. आज आपली जी existing M I D C आहे त्याच्यामधल्या रस्त्यांची अवस्था काय आहे, आपली existing M I D C आहे त्याच्यामध्ये काही अँसली अँसिलरी फॅसिलिटी कमी पडतात का लोकांना. उदाहरणार्थ समजा एखादी इंजिनिअरिंग फर्म आहे, आता त्या इंजिनिअरिंग फर्मला ट्रेंड I T I मुलं लागणार असतील आणि आपण ट्रेंड I T I मुलं द्यायला कमी पडत असू उदाहरणार्थ, तर मग ती इंजिनिअरिंग फर्म म्हणणार की ही कशी काय इथं इंडस्ट्री चालू शकेल, ट्रेंड मॅन पॉवर पाहिजे. मग ट्रेंड मॅन पॉवर निर्माण करण्यासाठी एखादी आहे का संस्था आपल्याकडे? आपल्या I T आयची आत्ताची स्थिती काय आहे, सद्यस्थिती, ते तेवढं ट्रेनिंग देतात आहे का? मग अँसिलरी जी इंडस्ट्री लागते ती अँसिलरी इंडस्ट्री तेवढी डेव्हलप झाली आहे की नाही याचं पहिले अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याबरोबर काही एम I D सीच्या अथॉरिटीकडनं त्यांना काही समस्या असतील, प्रश्न असतील, त्याची देखील तुम्हाला त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. त्यांची एक्सपेक्टेशन काय आहे, नवीन उद्योजक जो पैसे गुंतवतो त्याची काय अपेक्षा आहे आपल्याकडून, हे देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे एक्झिस्टिंग लोकांची बैठक घेण्याचा निर्णय आपण घेतोय. आपला सगळ्यांचा वेळ घेऊन आपण ती बैठक घेऊया आणि ओपन फोरम करूया. लोकांनी बोललं पाहिजे. बरेच वेळेला आपण एकतर्फी मार्गदर्शन करतो की आम्हाला हे अपेक्षित आहे, आम्हाला ते अपेक्षित आहे, पण जो खरं उद्योजक आहे, जो गुंतवणार आहे, त्याचंच मन जाणून घेतलं नाही, मत जाणून घेतलं नाही, तर मग कसं काय पॉलिसी सक्सेसफुल होणार? आणि त्यामुळे फीडबॅक मेकॅनिझम आपला जास्त प्रबळ पाहिजे. फीडबॅक आपण त्यांच्याकडनं घेऊया. तो फीडबॅक घेतल्यानंतर आपण एक्झिस्टिंग एम I D C मध्ये काय बदल करायला पाहिजेत हे बदल देखील प्रशासनाच्या पाठीशी लागून करूया. आणि त्यानंतर नव्यानं एखादा उद्योग येणार असेल, जसं मी आपल्याला सांगितलं आणि विधानसभेमध्ये देखील मला बोलायची संधी मिळाली, मी तिथं बोललो की ऑटोनेक्स्ट नावाची कंपनी ते इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचे म्हणतात. आता इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचा त्यांचा मॉड्यूल काय आहे, तर ते म्हणतात पंचेचाळीस एच पीचे ट्रॅक्टर आम्ही इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चर करणार आणि आम्ही हे पटवून देणार की इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर हा जास्त इफिशियंट आहे नॉर्मल डिझेलवर चालणाऱ्या ट्रॅक्टरपेक्षा आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, अशा पद्धतीचा त्यांचा एक मानस आहे. आता त्यांनी तेराशे मुलं लागतील अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्हाला दिलेला आहे. पण आता ही तेराशे पोरं कोण लागणार आहेत आपल्याला, काय क्वालिफिकेशनची लागणार आहे? आपल्याला इंजिनियर्स पाहिजेत, आपल्याला I T I पाहिजे, आपल्याला थोडेसे बारावीपर्यंत शिक्षण घेतलंय पण एखाद्या मेकॅनिकल फर्ममध्ये काम केलेल्याचा अनुभव अशी पाहिजे. काय पाहिजे आपल्याला नेमकं? आपल्याला त्या ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगसाठी एखादी इंडस्ट्री लागणार आहे का? कारण